नमस्कार मित्रांनो, मी विजय शांताई नामदेव शिरढोणकर आजच्या पवित्र दिनी, कृष्ण जन्माष्टमी आणि स्वातंत्र्य दिनी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. या शुभेच्छा देत असताना मी माननीय पंतप्रधान यांना विनंती करतो आहे की आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना नम्रपणे विनंती करतोय की तुम्ही जो आमच्या इथे नवी मुंबईमध्ये विमानतळ होणार आहे, त्या विमानतळाला नाव लोकनेते दि.बा. पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ नवी मुंबई शिवभूमी रायगड असे द्या. कारण असं आहे, ही जी भूमी आमची आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने, त्याचप्रमाणे आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. मी आपणास सांगू इच्छितो, हे विमानतळ सुरू करत असताना तुम्ही घाई करू नका, त्याचं व्यवस्थित कन्स्ट्रक्शन क्वालिटी घसरू देऊ नका. घाईघाईने कामाची क्वालिटी खराब होऊ शकते. परंतु त्याचप्रमाणे मी हेही सांगू इच्छितो की ऑगस्टच्या एंडमध्ये तुम्ही विमानतळ सुरू करणार होते असं घोषित केलं. पहिल्यांदा जानेवारी 2025ला सांगितलं, त्यानंतर मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्टला आलं. मला वाटलं मग 15 ऑगस्टला म्हणजे आजच्या दिवशी निश्चितपणे लोकनेते दि.बा. पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ असं नाव घोषित कराल, पण तसं काय झालं नाही. मी तुम्हाला सांगू इच्छितो, पहिला जो टप्पा आहे, जो डोमेस्टिक आणि कार्गो तुम्ही सुरू करणार आहेत, तो असा काय त्याला कमीत कमी अजून 3-4 महिने लागणार. किती 12-12 24 तास काम करा, त्याला लागणार म्हणजे लागणार, तेवढा तो कालावधी लागणार. आणि तुम्ही त्यानंतर एक वर्षांनी पुन्हा सांगतात एक इंटरनॅशनल, त्यानंतर एक वर्षांनी, कसं शक्य हो? अहो आहे काय तिथे इन्फ्रास्ट्रक्चर? विमानतळ, आंतरराष्ट्रीय विमानतळ झाल्यावर तिकडनं येणारे परदेशी पाहुणे काय ते तिथे उतरल्यानंतर काय बघणार? कुठं त्यांना हॉटेल्स आहेत तिथे? कुठं दळणवळणाची नीट व्यवस्था आहे? काहीच नाही. अजून जे ब्रिजेस आहेत त्याचे काम चालू आहे. आणि हे करत असताना तुम्हाला सांगू इच्छितो आहे की आपण घाई न करता, माझ्या मते आज तुम्ही नाव डिक्लेअर केलं नाही, 17 सप्टेंबरला नाव डिक्लेअर करून टाका, कारण त्या दिवशी नरेंद्र मोदी साहेबांचा वाढदिवस आहे. ते जमलं नाही तर 25 डिसेंबर रोजी नाव जाहीर करा. त्या दिवशी माननीय पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्मदिवस आहे. आम्ही तर तो जन्मदिवसच आमच्यासाठी पवित्र आहे आणि त्या दिवशी साजरं करा, त्या दिवशी घोषित करा की होणारा नवीन विमानतळाचं नाव हे लोकनेते दि.बा. पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ असेल. आमचा प्रकल्पग्रस्त आनंदी होईल. खूप वाट बघितली हो. आज प्रत्येक वेळेला नाव घोषित केलं जात नाही म्हणून प्रकल्पग्रस्त अत्यंत नाराज झालेला आहे. आम्ही आमची भूमी सोडली, आमची घरदारं सोडली. साहेब, या देशामध्ये एकमेव आमचं उदाहरण आहे की आम्ही दोन वेळा प्रकल्पबाधित झालो. दोन वेळा. पहिल्यांदा आम्ही आमची जमीन दिली, सुपीक जमीन ज्यात भात शेती व्हायची ती जमीन दिली आम्ही नवी मुंबईच्या निर्मितीसाठी सिडकोला. त्याच्यानंतर तुम्ही बोलावणी केलीत की देशामध्ये असा असा विमानतळ प्रगतीसाठी, उन्नतीसाठी होणार आहे, तर तुम्ही तुमची घरदारं द्या. 10 गावाची लोकं काय घरदारं द्यायला तयार नव्हती. जन्मभूमी सोडताना काय आमच्या डोळ्यात अश्रू आलेत ते आणि काय आम्हाला यातना भोगावं लागतात ते आम्हालाच माहिती. त्यावेळेला 2008 साली मी भूमिका मांडली होती की देशाच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी जर हे विमानतळ होणार असेल तर आम्ही हा त्याग करायला तयार आहोत, आम्ही आमची घरदारं सोडायला तयार आहोत, आम्ही आमच्या जमिनी द्यायला तयार आहोत, परंतु आमचं जे पुनर्वसन होईल ते सुयोग्य आणि सन्मानजनक व्हायला पाहिजे. तसं काही झालं नाही, त्याबाबत नंतर बोलेन. आणि हे घरदारं सोडत असताना आमची एक प्रमुख भूमिका, मागणी होती की या विमानतळाला नाव लोकनेते दि.बा. पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ असं द्यावं, कारण ही भूमी जी आमची आहे ती छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. ही भूमी आहे ती आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. म्हणून या भूमीला आम्ही शिवभूमी रायगड असं संबोधतो. साहेब, आपणास याद्वारे सांगतोय, आपलीच आठवण करून देतोय, गोव्याचा विमानतळ सुरू करताना तुम्ही 11 डिसेंबर 2022 रोजी त्या मोपा विमानतळाला मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्ट नाव दिलं, मनोहर पर्रीकरांच्या नावाने. अत्यंत गोव्याचा चांगलं व्यक्तिमत्व, माजी मुख्यमंत्री, संरक्षण मंत्री झालेलं आणि एक जबरदस्त व्यक्तिमत्वाचं नाव तुम्ही दिलं, त्याबद्दल धन्यवाद देतो. खूप आवडलं तुम्ही नाव दिलं आणि ते विमानतळ सुरू करण्यापूर्वी दिलं, कारण 11 डिसेंबर 2022ला तुम्ही नाव घोषित केलं तेव्हा काय विमान उडलं नाही. प्रत्यक्ष विमान उडलं ते 5 जानेवारी 2023ला. तशाच प्रकारे इथे करा. मी तर म्हणेन 17 सप्टेंबरला तुमचा वाढदिवस आहे, त्या दिवशी नाव घोषित करा, किंवा माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्मदिवस आहे 25 डिसेंबर, त्या दिवशी घोषित करा की हे नवीन होणाऱ्या विमानतळाचं नाव हे लोकनेते दि.बा. पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ, नवी मुंबई शिवभूमी रायगड असे असेल.
मात्र त्या दिवशी उड्डाण सुरू करू नका, प्रत्यक्ष उड्डाणाला तुम्ही सुरुवात करा 13 जानेवारी 2026ला. याचं कारण असं सांगतोय, दिबांचा जन्म 13 जानेवारी 1926चा आणि 13 जानेवारी 2026ला त्यांना 100वी त्यांची जयंती आहे. ती शताब्दी साजरी करत असताना सुवर्णयोग आहे. खूप आवडेल, खूप जनता खुश होईल. जर तुम्ही असं केलं तर एक इतिहासात नोंद होईल की दिबांचा 100व्या जयंती दिवशी त्यांच्याच नावाने हे इंटरनॅशनल एअरपोर्ट माननीय पंतप्रधान यांनी सुरू केलं. आपला माझा हा मानस आहे की हे आपण करावं. मी एक साधा कार्यकर्ता आहे, पण साहेब खूप लोकांची आता बोलणी खावी लागतात. आम्ही जरी कार्यकर्ता असलो, भारतीय जनता पार्टीचा मी कार्यकर्ता आहे, पण लोकांची बोलणी खावी लागतात की कधी होणार, कधी तुमचे मोदी साहेब सुरू करणार. मी त्यांना सांगू इच्छितो, मला खरोखरच ही भूमिका पटली नाही की अद्यापर्यंत नाव देत नाहीत. नाव जाहीर करायला काय प्रॉब्लेम हो? 2 वर्ष महाराष्ट्र सरकारने प्रस्ताव पाठवला तर धूळखात पडला आहे. द्या ना नाव, कशाला ताटकळत ठेवता लोकांना? नुसते मोर्चे अमुक तमुक हे करा ते करा करायला लावताय, नका करायला लावू ते. तुम्ही नाव घोषित केलं तर लोक आनंदी होतील आणि मग जो आम्हाला होणारा मनस्ताप आहे तो होणार नाही. मी तुम्हाला सांगू इच्छितो, आमच्या भागातील 2 आमदार आहेत, ते भारतीय जनता पार्टीचे आहेत. साहेब, लोकांना कंटाळून तर त्यांनी असं सांगितलं, एका आमच्या आमदारांनी सांगितलं का मी जर हे विमानतळाला नाव दि.बा. पाटील साहेबांचं दिलं गेलं नाही तर मी माझ्या आमदारकी पदाचा राजीनामा देईन. अहो, दुसऱ्या आमदारांनी तर डायरेक्ट असं सांगितलं आहे की विमानतळाला जर नाव दि.बा. पाटील साहेबांचं दिलं गेलं नाही तर मी स्वतःला जाळून घेईन, पेटवून घेईन. एवढ्या थरापर्यंत आमदार देखील गेलेत, पण असं होता कामा नये. दोन्ही आमदार आमचे मित्र आहेत आणि त्यांनी एकाने राजीनामा दिला ते समजा एखादा परवडेल, एखाद्याने जाळून घेतलं तर कसं परवडेल हो? म्हणजे जीविताशी खेळ आहे ना. अशा प्रकारची त्यांना मी देखील विनंती करतो की अशी तुम्ही घोषणा करू नका. मी जी संकल्पना मांडली की माननीय मोदी साहेबांना आणि माननीय फडणवीस साहेबांना विनंती करा की 17 सप्टेंबर रोजी घोषित करा नाव किंवा 25 डिसेंबरला घोषित करा. दोन्ही लाडके पंतप्रधान आहेत आमचे, जे एक पंतप्रधान माजी पंतप्रधान आहेत आणि एक आत्ताचे या देशाचे नव्हे जगात ज्यांची ख्याती ओळखली गेली ते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचा 17 सप्टेंबरला वाढदिवस आहे. वाढदिवसा दिवशी त्यांनी आम्हाला ही भेट द्यावी प्रकल्पग्रस्तांना आणि नाव जाहीर करावं. पण प्रत्यक्ष तुम्हाला विमान सांगितलं आहे की त्या 13 जानेवारी 2026 दिबांच्या 100व्या जयंतीला तुम्ही सुरू कराल अशी मी अपेक्षा करतो. परंतु आमच्या आमदारांनी घोषणा केल्यात, तशा प्रकारच्या मी काही घोषणा करत नाही, पण आज आणि या क्षणाला, या आजच्या पवित्र दिनी मी घोषणा करतोय, कारण मला खूप मनस्ताप झाला आहे. मी भूमिका मांडली होती 2008 साली पहिल्यांदा साहेब, 2008 साली का लोकनेते दि.बा. पाटील साहेबांचं नाव असेल तर आणि तरच आम्ही घरदारं आमची सोडून जाऊ. त्या भूमिकेला मान महाराष्ट्र सरकारने दिलेला आहे आणि मग तो प्रस्ताव तुमच्याकडे गेलेला आहे. त्या प्रस्तावाचा तुम्ही लवकरात लवकर विचार करा. तुम्ही जेव्हा केव्हा विचार कराल तेव्हा भारतीय जनता पार्टीचं काम करायचं करायचं ते बघेन, पण आजच्या दिवशी या क्षणी मी सांगतोय की आजपासून मी भारतीय जनता पार्टीचा, केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार असलं तर कोणी असं भूमिका घेणार नाही. मी एक साधा कार्यकर्ता आहे, पण मी सांगू इच्छितोय की मी आज या क्षणाला भारतीय जनता पार्टीच्या सदस्यपदाचा त्याग आणि राजीनामा देतोय. आपण तो स्वीकारावा किंवा नको स्वीकारावा, मी आजच्या क्षणाला मी भारतीय जनता पार्टीत नसणार आहे. तुम्ही पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतोय, 13 जानेवारी 2026 रोजी हे विमानतळ सुरू करा. लोकनेते दि.बा. पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणून नाव घोषित करा आणि ते इंटरनॅशनल विमानतळ करत असताना आजूबाजूची पाहणी करायला आपण देखील या आणि बघा ते विमानतळ एक वर्षात होणार आहे का? शक्य नाही ती गोष्ट. जी गोष्ट शक्य नाही ती शक्यच नाही, कारण तिथला इन्फ्रास्ट्रक्चर झालेला नाही साहेब. आणि त्याला कमीत कमी 2028-29 हे पूर्ण दोन फेज विमानतळ म्हणजे उडायला जाईल. कारण इथं येणारा फॉरेनर आहे तो फाईव्ह स्टार शोधणार, कुठं हॉटेल आहेत, कुठं हे करायचं आहे, राहायचं कुठं आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकाल, मी नाही म्हणत नाही, पण ते शक्य नाही. तुम्ही 2000 लिहून ठेवा, 2028-29 तुमचा पूर्ण विमानतळ सुरू व्हायला वेळ लागेल. पण नाव देताना मात्र तुम्ही मी सांगितलेली तारीख 17 सप्टेंबर किंवा 25 डिसेंबर रोजी नाव द्या आणि 13 जानेवारी 2026ला प्रत्यक्ष विमानतळ उडवा. असं जर तुम्ही केलं तर इथला प्रकल्पग्रस्त खूप आनंदी होईल आणि वारंवार त्यांना जो होणारा त्रास आहे, मनस्ताप आहे, तो होणार नाही. आपण असं कराल अशी मनापासून मी आपल्याकडे अपेक्षा करतो आणि तूर्त इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय क्रांतिकारक, जय दिबा. धन्यवाद.